गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनासह दोन आरोपी मंद्रुप पोलिसांच्या ताब्यात. तब्बल 7,26,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मंद्रुप पोलिसांची दमदार कामगिरी. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिलेल्या आदेशानुसार मंद्रुप पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मंद्रुप पोलीस ठाणे येथील अधिकारी व अंमलदार यांना पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिली होती. त्या सूचनेच्या अनुषंगाने दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी रात्रीच्या सुमारास police constable Rohan Pawar, police constable Dinesh Pawar, police constable Mahantesh Mulje हे पोलीस ठाणे हद्दीत हायवे पेट्रोलिंग करताना एक वाहन विजापूरकडून सोलापूरकडे अवैध गुटखा वाहतूक करीत येत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती. बातमी मिळता सदर अंमलदारांनी तात्काळ नांदणी टोल नाका येथे पहाटेच्या सुमारास सदर वाहनाला थांबविले. सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 21 पांढऱ्या रंगाच्या गोण्यामध्ये 1,26,000 रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आला. सदर वाहनाचा चालक सोहेल मुर्तुज कुरेशी, वय वर्ष 23, राहणार कुरेशी गल्ली, सोलापूर व त्याचा साथीदार अखिल मोहम्मद सलीम शेख, वय वर्ष 32, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर यांना ताब्यात घेतले. याबाबत सहाय्यक आयुक्त, अन्न व प्रशासन विभाग, सोलापूर यांना तात्काळ कळवण्यात आले. त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोणपे यांनी सदर वाहनाची व त्यामधील प्रतिबंधित हिरवा गुटखा मालाची तपासणी करून राखाडी रंगाची 6 लाख रुपये किमतीची टाटा पंच, त्याचा क्रमांक MH 13 EC 8393 आणि 1,26,000 किमतीचा हिरवा गुटखा असे एकूण 7,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला. दोन्ही आरोपींविरुद्ध अन्न व सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोणपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम 223, 274, 275, 123 व अन्न सुरक्षा व मानदेय कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास PSI Raju Dhange हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Raju Dhange, police अंमलदार अंकुश मोरे, रोहन पवार, दिनेश पवार व महांतेश मुळजे यांनी पार पाडली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.